नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik poultry farm. तर मित्रांनो, आपल्या गावरान फार्ममध्ये आता ही बॅच नंबर बेचाळीसावी आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये साडेसातशे मादी आहे मित्रांनो. तर त्यापैकी सत साठ सत्तर नर आहे याच्यामध्ये. आणि आता ही एक महिने झाली कंप्लीट, पूर्ण एक महिन्याचा पक्षी झाला आहे. आणि याचे लसीकरणाचे पूर्ण डोस झालेत मित्रांनो. एकदा इंजेक्शन केले आपण यांना. तर याचं एक महिन्यानंतरचं आजचं वजन तीनशे साडेतीनशे काही पावणे चारशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर जर असा पक्षी कोणाला जर घ्यायचा असेल अंड्यासाठी म्हणा, कुक्कुटपालनासाठी, तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. जरूर कॉल करू शकता. आणि पाहू शकता तुम्ही नर मादी निवडलेली, जे नर आहेत त्यांना लाल तुरं दिसत आहेत आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. लाल तुऱ्यावाला नर आहे आणि ज्याला तुरा नाही ती मादी मित्रांनो. तर आपली मादी विक्री चालू आहे आणि एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो. याची अंड्याची क्षमता पण चांगली आहे. याची अंडी उत्पादन देण्याची क्षमता जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे सव्वा दोनशे दोनशे तीसच्या आसपास अंडी उत्पादित करतो मित्रांनो. अंडं पण एकदम मोठं असतं आणि एकदम टॉप क्वालिटीच्या पक्षी असल्यामुळं तुम्हाला घेऊन जायला काही हरकत नाही मित्रांनो. आपण याचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण केले आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचं आहे. आपण कुठेही पोर्ट वगैरे डिलिव्हरी देत नाही. तर पहा, त्यांना आवड आहे, सवड आहे, छंद आहे, त्यांनी जरूर संपर्क करा. यांचे एक महिन्याचे पक्षी आहे मित्रांनो. वजन पण त्यांचं एकदम व्यवस्थित आहे, तीनशे चारशे ग्रॅमच्या आसपास यांचं वजन आहे मित्रांनो. आणि पाहू शकता मादी संपूर्ण, आणि आपण मादीचीच ऑर्डर असल्यामुळे आपण मादीच टाकीत असतो. त्याच्यामध्ये एक दहा टक्के नर येत आहो मित्रांनो. तर नर पण निवडला आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मग आमच्या या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.